आता कारवाई करू आम्ही तुमच्यावर. त्यांनी बोलायला सांगितलं घे की रिव्हॉल्वर विकत घेतल्या, तुम्ही आमच्या लोकात घुसून हिंसाचार घडवून आणणार आहेत का? मराठे तुम्हाला एवढे लेचेपट वाटले का? त्यांच्या मनगटात दम नाही का? तुम्ही हिंसाचार काढणार? तुम्हाला रिव्हॉल्वर घेतलेला माहीत कसं काय? त्याला सगळ्या कायद्याच्या पदावर हटवून ते चौकशी करा. विरोध वेगळा, ओबीसी मराठा आरक्षणाचा विरोध वेगळा. ही मंत्री इतका कलंकित मंत्री, ह्यो जर इतका दूषित वातावरण करायला लागला, ह्यो माणूस आहे का? ओबीसी मराठा वाद हा वेगळा, आरक्षण हा वाद वेगळा. हे प्रकार काय? दोनशे रिव्हॉल्वर घेतल्या, नेमकं घेतल्या, ह्यो प्रकार कुठून आणला येईन? याला काय माहीत? याला बीडच्या दंगलीतले बी नंबर कसं काय माहीत? ह्या नंबरचं घर फोडा, ह्या जाळा, याला कसं काय माहीत? आम्हाला बाकीचं काय माहीत नाही. मराठ्यांना माझी विनंती, सगळ्यांनी सावध राहा, बेसावध राहा. प्रत्येकानं मुंबईला येणारानं आसपास लक्ष ठेवायचं, कोण हिंसाचार करतोय त्याला पकडायचं जाग्यावर, त्याला पोलिसात ताब्यात द्यायचं. मराठ्याचं मनगट त्याला नंतर कळत. तुम्ही कमज कमी समजता आम्हाला, तुम्हाला मी लय शहाणा नमुना वाटलं का? तुम्ही या अडवायला कसं येता ते बघतो मी, या तुम्ही अडवायला.
तुम्ही मुंबईत येऊ नये म्हणून राज्य सरकारवर केंद्र सरकारचा दबाव आहे असं तुम्हाला वाटतं का?
आहेच सगळ्यांचा, सगळे विरोधी पक्षसुद्धा हे सगळे हरामी, सगळे एकत्र आहेत. यांनी आमच्या विरोधात षडयंत्र रचलंय, गोरगरिबांच्या पोरांचं कल्याण होऊ नये, आरक्षण मिळू नये म्हणून सगळ्यांनी, केंद्र सरकार, राज्यातले सगळं सत्ता सत्ताधारी सगळे विरोधी सुद्धा एकत्र आले. आम्हाला माहिती आहे आमच्या बाजूने अधिवेशनात कोण कोण बोलले, कोणचे आमदार बोलले, आम्हाला माहिती आहे कोण कोण विरोधात आहे, कोणचा मंत्री किती विरोधात आहे. तुमचा राज्यातला आणि देशातला राजकीय सुपडा साफ करून टाकते ना मराठी, जर तुम्ही आता आंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न केला तर तुमचं सगळं करिअर बर्बाद करून टाकते हे मराठी, काय ठेवणार नाही तुमचं कुठं. कारण आता ह्या रॅलीसुद्धा कोणचा आमदार, कोणचा मंत्री, कोणचा खासदार किती सहभागी होणार आहे, किती ताकदीने होणार आहे, उघड्या डोळ्यानं मराठी बघणार आहेत आमच्या बाजूने कोण येते आता आणि कोण कोण विरोधात आहे हे सुद्धा आता ह्या रॅलीत दिसणार आहेत. कोण किती ताकदीने येतोय, किती लोकं घेऊन येतोय, कोण घरीच राहतोय, कोणचा आमदार मंत्री घरी राहतोय, कोणचा घरी राहून काड्या करतोय, कोण या षडयंत्रात सहभागी आहे, कोणी कोणी माझ्यावर ट्रॅप लावलाय, हे सुद्धा नावं मला माहीत झालेत. कोण आमदार मंत्री आहेत, त्यांनी कोण कोण लोकं पुढं घातलेत, ज्यांनी माझा कोणता शब्द चुकतोय याच्यावर ते ट्रॅप लावायचा, कोणचे कोणचे लोकं याच्यामध्ये आहेत, मी काय चुकतोय किंवा त्या रॅलीत काय होतंय का, मुंबईत आल्यावर काही चुकतंय का, मराठे शांततेत मुंबईत बसणार आहेत, तुमच्याकडूनच दाट शक्यता आहे असं काही घडून आणायचं. कारण मला या जबाबदार माणसाकडून ही माहिती मिळालेली आणि ही खात्रीलायक आहे. दाट शक्यता आहे सरकारने ट्रॅप लावून काहीतरी गुंतवण्याचा अडकवण्याचा प्रयत्न आहे. मराठे हटणार नाहीत, आमचं मनगट एवढं कमजोर नाही आहे. आम्ही तर आता आता अति करोडाच्या संख्येने मुंबईत जाणार आहेत आता शांततेत, ते पण आम्ही सगळे डाव उधळून लावणार त्यांचे. आणि मरायला मी भेट नाही, फक्त हे मराठ्यांचे जे तळपलेले आहेत ना, ज्यांना हवे ना नेता व्हायची, दुकानदारा बंद पडले, यांनी फक्त शांत राहा, बुळबुळमध्ये करू नका, मराठ्यांच्या पोराचं वाटोळं करू नका, नंतर मराठी तुमचं मात्र राजकीय सामाजिक सगळं करिअर बरबाद करून टाकतील. तुम्ही पुढे येऊ नका. तुम्हाला मान मिळत नसेल इथं, सन्मान मिळत नसेल, नका मिळू देऊ. गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं चांगलं होईल राहा. कशाला का डिबेट करता? कशाला मराठ्यांच्या विरोधात रान उठवता तुम्ही? तुम्ही मराठ्यांच्या लेकराच्या विरोधात जाऊ नका त्यांचं ऐकून. त्यांनी तुम्हाला थोडं आमिष दाखवत असेल, डांबरी डुंबरी देते तुम्हाला एखादी. गोरगरिबांच्या पोराचं थोडेफार पैसे त्यांनी वाटोळा करायला निघाला.
आज मुख्यमंत्री आज मुख्यमंत्री सगळे सोयरे या या प्रश्नावर आज मार्ग काढण्याची शक्यता आहे.
पाटील साहेब, एक
त्यानंतरही तुमची मुंबईला जाण्याची भूमिका ठाम असणार का?
एक मिनिट. अजून एक दुसरा प्रश्न पाटील साहेब की याला जोडून की आज एक सकारात्मक अ, प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी दिली झाली होती, त्यामध्ये काही अ, तुम्ही ड्राफ्ट दिला होता. त्यांचं म्हणणं असं आलं की तुम्ही जे शब्द लिहून दिले होते जशास तसे त्या शब्दांचा अ, आम्ही अ, हे केलेलं आहे, त्यामध्ये कुठलाही बदल करण्यात आला नाही, त्यामुळे आज कुठेतरी तोडगा निघेल अशी आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे.
पाटील पाटील बच्चू बच्चू कडू असं म्हटलंय की काल तुम्ही जे चार शब्द सांगितले
ते मसुदा वाच
हां.
नव्याण्णव टक्के त्याच्यामध्ये समाधान करण्यासाठी ते आलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावर समाधान होईल अशा पद्धतीने टिप्पणी केली. म्हणजे आज सकारात्मक बाजू घेऊन बच्चू कडू आणि मंगेश चिवटे इथं आलेले आहेत. नव्याण्णव टक्के म्हणजे तुमचं समाधान होईल असं त्यांची आशा आहे.
मसुदा वाचल्याशिवाय माझ्या नाही लक्षात येणार काय ते. शब्दा शब्दाचा खेळ करायचा आणि लटकून ठेवायचं. आता यावेळेस आम्ही मराठ्यांचं वाटोळं नाही होऊ देणार. हीच शेवटची वेळ आता मराठ्यांचं कल्याण करायची. आणि मराठी हटत नाही दादा, लागले तेव्हा ना घेऊन निघालेले. त्यामुळं मला ते मसुदा वाचणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही चोपन्न लाख नोंदी सापडल्यात, पत्र किती दिले? गणिताला दिलेत काय बेरजी करायला नुसते ते पत्र किती दिलेत मला हे माहिती पाहिजे सगळी. किती प्रमाणपत्र लोकांना दिलेत नोंदी सापडल्या तर त्याचा लाभ त्यांच्या परिवारातल्या किती लोकांना दिलाय नातेवाईकाला त्यांच्या, मला ते पण पाहिजे. तुम्ही आकड्याला दिलंय का ते नुसतं आमच्या नुसत्या बैठका बैठका बैठका, हे वरचे चाललेले षडयंत्र, हे काय तुमचा प्रकार? कशाला आमचे लोक विनाकारण आमच्या विरोधात उठवतात तुम्ही? कोल्हापूरपासून पुणे, मुंबई, नागपूरपासून संभाजीनगरपासून लातूरपर्यंत काय लावलंय तुम्ही? आणि यांना काय उद्योग आहेत का एवढेच? मराठ्यांच्या लोकांचं आरक्षणामुळे आता कल्याण होणार आहे. तुम्हाला हीच वेळ आहे का नेता बनायची आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्हाला आडो पडायची? तुम्हाला या मराठ्यांच्या लोकांच्या पाठीमागे उभा राहिला रोग आला का? यांच्या पाठीशी उभा राहणं त्या लेकराचं कल्याण नाही बनायचं नेता कोणाला, मला बी नाही बनायचं. गोरगरिबाचं कल्याण व्हायला लागलं सत्तर ऐंशी वर्षातून कशा?
नाटकं लावल्यावर तुम्ही बैठका काय घेता, रास्ता रोकोचेच काय नियोजन करता, कुठं बैठकाच लावल्यात, कुठं पुण्यालाच काय घेतेत, मुंबईलाच काय घेतेत, कुंकड लातूरलाच काय, कशाला घेता रे बैठका? काय कारण आहे तुमचे? सगळ्यांची मागणी एकच आहे आरक्षणाची. तुमचं मध्येच काय घोडं उठतंय कामाधामाचं? काय संबंध आहे तुमचा? स्वतः स्वार्थासाठी लढा ना, जातीच्या स्वार्थासाठी एकदा सगळेजण. मला कुठं नेता व्हायचंय? मी स्पष्ट शब्द दिला समाजाला, आरक्षण मिळालं का डोंगरात जातो एखाद्या हिमालयात, मला नाही राहायचं, पण आरक्षण मिळू तर मी हटत नाही. मुर्दा पडला तरी हटत नाही मी आता. मला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि हक्काचं पाहिजे. कोणी आडवं येऊ नका विनाकारण तुमच्या स्वार्थासाठी. समाज एकीकडे सहा कोटी, तुम्ही पन्नास शंभर जण म्हणजे काय तुम्ही स्वतः स्वार्थासाठी मराठी वाटोळ करायला निघालात? तुम्ही कसं काय आडवं येतात? तुम्हाला काहीतरी आम्हीच दाखविणार, तुम्हाला काहीतरी गोड गोड बोलणार, तुम्ही नाटकं करायलात. समाजाचं कल्याण होऊ द्या, मग तुम्हाला काय करायचं करा. तुमच्या तोंडात चप्पल खायला तयार आहे मी नंतर, आत्ता नाही, आता आधी समाज.
आज आज जरी सगळ्या सोयऱ्याचा प्रश्न जरी मिटला तर इतर मराठ्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या अशा अं, मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्याविषयी ते आज निर्णय घेणार आहे. मात्र मग इतर मराठ्यांचं काय?
तुम्ही आंदो-
नाही, मला ते मसुदा वाचू द्या आधी, त्याच्याशिवाय मला त्याच्यावरती उत्तर नाही देता येणार.
तुम्ही आंदोलनाची भूमिका तुमची काय राहील?
त्यांनी काय केलंय, एक बे मराठा राहत नाही, एकही मराठा राहत नाही, तो हे पठ्ठे आंदोलन थांबवित नाही. हा, मी मॅनेज फिनेज होत नाही, तेच दुःख नाही सरकारचं. मला पैसे फिसे पद फिदं नाही लागत, मला माझा मराठा समाज लागतो आणि माझ्या मराठ्याचे पोरं मला मोठे झालेले बघायचे, मला ते लागतंय. यांना काय लागतंय मला माहीत नाही. या बाकीच्यांनी जे चार दहा वीस जण आहे ते पन्नास शंभर जण आहे, बुळबुळ बंद करून टाका तुमची. तुम्हाला मस्त पुढं धंदे आहेत करायला, तुम्ही नंतर मराठ्यांच्या जीवावर तुम्हाला काय करायचं नंतर करा, आज नाही.
कोकणा
आजच तुम्हाला लय प्रसिद्ध आवलं नाही येणार तुमचं पेपरला नाव एखाद्या जागेवर, नाही टी व्हीला दिसणार, नका दिसू देऊ. जातीसाठी सहन करा, जातीसाठी माझं पेपरला नाव नाही आलं तरी चालन, टी व्हीला नाही आलं तरी चालन, ही भूमिका ठेवा आणि खांद्याला खाऊन लढा चला. समाज संकटात आहे, तुम्ही नाहीत समाज संकटात आहे, समाजाचे उभा राहा. मी संकटात आलो, माझ्या पाठीशी समाजानं उभा राहा, मी हटत नाही आता. फक्त सगळ्यांनी शांततेत राहायचं, कोणी जाळपोळ उद्रेक करायचा नाही. शांततेत मुंबईत मांडी घालून बस, आरक्षणच मिळालं दुसऱ्या दिवशी सकाळी मराठ्यांना. हे कसं देत नाहीत बघतो मी. वीस तारखेला मी मुंबईला जाणार आहे, शंभर टक्के जाणार आहे.
कोकणामध्ये
कोणी आडवाया तुम्हाला, कोणा कोणाला अडवायचं द्या, कोण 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 फोर्स आलाय कोणत्या कोणत्या राज्यातून आम्हाला सगळं माहिती.
मराठा एल्गार मोर्चा.
तुम्हाला असं काही तुमच्यावर जीवाचं बरं वाईट होईल अशी अ, काही शक्यता वाटते का?
अरे मी भेट नाही काय आलाच.
नाही नाही पण त्यांचे समोर
अरे मी मराठ्याचं लेकरू आहे, मी आम्हाला दोन अंग आहेत, आम्ही क्षत्रिय मराठी आहेत, आम्हाला लढायची माहिती, आणि आम्ही शेती कसणारे मराठी, देशाला सुद्धा आम्ही अन्नधान्य पुरवतो पोटासाठी. दोन अंग आहेत, एकटा झोपतो पठ्ठ्या इथं, एकटा गावापासून तीन किलोमीटरवर आहे, एकटा झोपतो मी इथं, आणि तिथं व्यासपीठावर एकटा झोपतो. फक्त मला रात्री लोक झोप येऊन देत नाहीत, फोटोसाठी बिचारे येत येत काढतात म्हणून झोप होत नाही म्हणून लांब येतो मी, भेट भेट नाही.
काही शक्यता वाटते का तुम्हाला असं तुमचं?
मला मिळालेली माहिती खात्री लायक आहे आणि ही सगळी खरी आहे, पण मी जबाबदार आहे, त्याच्यामुळं मी अधिकृत पुरी माहिती घेतल्याशिवाय त्या लोकांचे आणि त्या मंत्र्यांचे मला माहिती नावं झालेले आहेत. फक्त मी आणखीन आज उद्या दोन दिवसात त्याची पक्के माहिती घेतो आणि मंत्र्यासकट नाव उघडे करतो, कोण कोण आहेत, कोणत्या कोणत्या शहरातले कोण कोण आहेत लोक, आमदार, मंत्री, सत्ताधाऱ्याचे आणि विरोधकांचे, कोणाची पोटजळी आहे की मी गोरगरिबांसाठी इमानदारीनं काम करतो आणि ते त्याला खपाना, मी मॅनेज होत नाही हे बी त्याला खपाना, त्यांना नेते व्हायचं होतं तेही त्यांचं बंद पडलं, त्यांचं मराठ्याच्या जीवावरती त्यांना खूप काही मिळत होतं दुकानदाऱ्या, त्या त्यांच्या बंद पडल्या, त्याच्यामुळे त्यांच्या पोटात इतकी मायाविषयी आग होती की भयानक. पण हे पट्ट्या हालतच नाही आता मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय. तुम्ही शंभर जण किती वाटोळं करायला निघाले तरी माझा सहा करोड मराठा समाज एक एकूण आहे आणि एका ताकदीने मराठा समाजाला विनंती, एकदा त्यांना विनंती करा नका आडवं पडू म्हणून, दुसऱ्या वेळेस मराठी त्यांचं राजकीय करिअर खराब करणार. आणि सरकारलाही शेवटचं सांगतो, तुम्ही जर असे प्रयोग करायचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रापासून रा देशापर्यंत मराठी तुमचा राजकीय सुपडा साफच करणार, हे तुम्हाला ठासून सांगतो मी. मराठी कायमचा तुमचा सुपडा साफ करणार, तुम्ही भ्रमात राहूच नका आता.
पाटील, शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न तुमच्या या आंदोलनामुळे अयोध्याच्या मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यावर परिणाम होणार आहे का? त्यामुळे सरकार हे प्रयत्न करतायत का?
नाही नाही त्याबद्दल नाही बोलणार मी, कारण हे बघा, तो हिंदुस्थानचा भारतवासियांचा आनंदाचा दिवस आहे. आम्ही इकडे साजरा करणारच आहे, जिथं जाणार आहे तिथं. आम्ही तर रोज राम राम म्हणतो, तिथं गेल्यावरच देव असतो असं काय नाही. इथंसुद्धा पूर्वीचे ग्रंथ आहेत, शेतात काम करून सुद्धा देव शेतात भेटायला आलेला, तिथं जावं असं काय नाही. आम्ही रोज उठले की राम राम म्हणतो, रोज. आम्ही रस्त्यानं कुठं साजरा करू आम्हाला जिथं येईल तसं, असं काय नाही, तिथं जावं असं काय नाही. पण आमचं आंदोलन आधी सुरू आहे आणि रामानं सुद्धा अन्यायाच्या विरोधात लढाई दिलेली, जनता सुखी राहावं म्हणून लढाई दिली आणि मराठ्यांची लढाई गोरगरीब सुखी राहावेत म्हणूनच आहे. म्हणून आम्ही इथूनच रामराम म्हणू, इथंच आनंद उत्सव साजरा करू रस्त्यानंच. परंतु आमचं आंदोलन आधीच आहे, आम्ही तारीख अगोदर डिक्लेअर केलेल्या आहेत, त्यामुळं आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहेत. आम्ही जाणार आहेत तिकडं, शंभर टक्के आम्ही तिकडं जाणार आहेत. आम्ही प्रजासत्ताक दिनसुद्धा महाराष्ट्रभर जाग्यावर तिथं जिथं असतो तिथूनच साजरा करणार आहेत. परंतु हटत मात्र आम्ही नाहीत. शंभर टक्के मराठी, मराठ्यांचं मनगटातलं बळ कमी नाही. मराठे यांनी किती प्रयत्न केला तर मागं सरकत नाहीत. आता तर घराघरातले मराठे बाहेर निघणार आहेत आणि मी एकटा जरी निघालो तरीही माझा मराठा समाज मला उघड्यावर नाही पडू देणार आणि मी मरायला भेट नाही. मी वीस जानेवारीला एकटा होईना मुंबईकडे निघालो म्हणजे निघालो. मुंबईत मराठे मोजा म्हणा फक्त तुम्ही, तुम्हाला किती करोड पाहिजेत, त्याच्यापेक्षा जर जास्त नाही भरले तर नाव बदलून ठेवीन. धन्यवाद.
तुम्ही ऐका ऐका शेवटचा प्रश्न. तुम्ही.
कटाळा आला आम्हाला, नुसते सात महिने झाले चर्चेत कामान धामाचे काही करीनात आणि काही व्हायनात. नुसते ते येतात गोड बोलत येतात निघून जातात, तर टाईमपास करून जातात. त्या इथं मराठा समाजात वाटलं व्हायला लागलं आणि त्या चर्चा किती दिवस करायच्या. कारण त्यामुळे त्यांनाही म्हणलं मी, तुम्हाला यायचं तर प्रतिनिधी म्हणूनच येत जा तुम्ही, उगा आंदोलक हे वीस जान जानेवारीपासून म्हणून समाज म्हणून या, पण ते सध्या काय उपयोग नाही आहे त्याचा चर्चेत.
मुख्यमंत्र्यांकडून युद्ध पातळीवर तुम्हाला मुंबईत न येण्यासाठी तयारी सुरू आहे. सगळे सोयरे या प्रश्नावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तज्ज्ञांशी चर्चा केलेली आहे.
हा ते युद्ध पातळीवर त्यांचे प्रयत्न चालू आहेत, हे मलाही माहीत झालं आहे आम्ही नाही यावा म्हणून किंवा यावा म्हणून बी. हे काल दुपारी मला माहीत झालं आणि रात्रीसुद्धा माहीत झालं आहे हां की त्यांनी येऊ नये म्हणून. खूप ट्रॅप सरकारने माझ्यावर लावलेत, पण मी काय गोरगरिबाचं काम करतो आहे, मी मॅनेज होत नाही कशानं सरकारला, ना पैशानं होत नाही ना पदानं होत नाही. ही पोटदुखी आहे सगळ्यांची. आणि आमच्यात बी काही तृप्त आत आत्मे आहेत आमच्यासुद्धा, त्यांना काही मंत्र्यांनी हाताखाली धरले याची मला खात्रीलायक माहिती मिळाली, पण अधिकृत माहिती मिळेपर्यंत मी त्या मंत्र्याचं आणि त्या लोकांचंसुद्धा नाव घेत नाही आत्ता. पण माझं असं म्हणणं आहे, गोरगरिबाचं वाटोळं होईल असं ते जे तृप्त आहेत आमच्यातले, की जे समाजाच्या जीवावरती मोठे झाले, समाजाच्या जीवावर त्यांना पदं दुकानदाऱ्या ज्यांच्या ज्यांच्या बंद पाडल्यात, त्यांनी समाजाचं वाटोळं करण्यासाठी ही योग्य वेळ नाही आहे. समाज संकटात आहे, तुम्ही आता समाजाला साथ द्या. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला नेता बनायसाठी, तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला फोकसला यायसाठी तुम्ही समाजाचा उपयोग करून समाजाचं नका वाटोळं करू. माझी त्यांना कळकळीची विनंती, कारण सरकारच्या काही मंत्र्यांनी ते सुद्धा ट्रॅप लावला आहे माझ्यावर की रॅलीत तुम्ही जायचं आमच्या, आम्ही त्यांना काहीतरी म्हणायचं मग किंवा नका का म्हणा, आम्ही सगळं पुरतो तुम्हाला, तुम्हाला प्रसिद्धीला पुरतो, सगळं पुरतो, तुम्ही कुठंच कमी पडून देत नाहीत आम्ही तुम्हाला. तुम्ही त्यांच्यात घुसायचं आणि काहीतरी म्हणायचं, राम राम नाही घातला, जय शिवराय नाही घातला, आम्हाला किंमत नाही दिली, माघार जा म्हणले, पुढं जा म्हणले, असं म्हणायचं. आणि नाही म्हणलं तरी माघारी यायचं. मग इकडं तुम्ही प्रेस घ्यायच्या, इकडं आंदोलनं करायची, इकडं कार्यक्रम सभा लावायच्या. इतक्या खालच्या दर्जाला नका जाऊ, त्यांचं ऐकून इतक्या खालच्या दर्जाला जाऊ नका. मला ही दाट शक्यता आहे सरकारनं हे घडवून आणलंय म्हणून सगळं, आणि हे होणार आहे हेही मला कळालंय. पण मला अधिकृत सगळी माहिती मिळाल्याशिवाय मी उद्या परवापर्यंत त्याच्यावर नाही बोलणार. पण मला पक्की माहिती, मी सविस्तर तुम्हाला एक दोन मिनिटात सांगतो लगेच हे काय आहे ते. याच्यात सगळ्यात मोठी जळजळ ही आहे की मी गोरगरिबांचं काम करतोय, ह्यो विषय संपवायला लागला आरक्षणाचा कायमचा, ही सगळ्यात मोठी जळजळी आमच्यातल्याच काही लोकांची. आणि याच्यामुळं ह्यो विषय आता मार्गी निघणार आहे, समाज एकत्र आलाय याच्यामुळं मार्गी निघणार आहे. मग आपल्याला खाली काय राहणार, आप आपल्याला आपल्याला काय, ही माझ्याविषयी यांच्या मनात इतकी चीड निर्माण झाली आणि ते सरकारनं बरोबर त्यांना हेरलंय आणि एका बाजूला केलंय. माझी सरकारला पण विनंती आणि त्यांना पण आहे, तुमच्या दहा रुपये त्यांना दिल्यामुळं किंवा एखादा अर्ध पद दिल्यामुळं माझ्या समाजाचं वाटोळं करू नका. आणि त्यांनाही सांगतो, तुमच्या लेकराचं चांगलं होईल, तुमची बायको, तुमचे आईवडील, तुमचे भाऊ सुखी राहतील त्या जीवावर, पण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या करोडाच्या पोरांचं नरडं दाबायचं काम तुम्ही नका करू. तुम्हाला समाज कधीच माफ नाही करणार, कधीच. मी जाहीर सांगतो, मला नेता बी नाही बनायचं. सत्तर वर्षात मराठा समाजाला हे मिळायला लागले, लेकरं खुश आहेत सध्या घराघरातले मराठी, आरक्षण मिळणार आहे म्हणून. मला नेता नाही बनायचं, काहीच नाही. आरक्षण मिळाल्यानंतर मी एखाद्या डोंगरात राहायला जातो किंवा मी एखाद्या हिमालयात जातो, मला नाही राहायचं. पण तुम्ही आडवं पडू नका, ही माझी कळकळीची विनंती त्यांना. नसतं मराठी तुम्हाला नाही माफ करणार आता. त्यांचं ऐकून तुम्ही जर मराठ्यांचं वाटोळं करायला निघालात आणि षडयंत्रात सरकारबरोबर आणि विरोधी पक्षाबरोबर तुम्ही जर सामील झालात, रात्रीसुद्धा बैठक झाली सरकारची, त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीला कळाल्या. सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना मुंबईत येऊ द्यायचं, यांच्यावर लक्ष नाही द्यायचं, म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची. बाबा बाळा हो, देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार आहे, तुम्ही काय लक्ष देणार नाहीत. मराठी एवढे लेचे पेचे नाहीत, त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे, ते शांततेत बसणार आहेत. पण आरक्षण येताना घेऊन येणार आहेत आणि तुम्हाला लक्षसुद्धा द्यावं लागणार आहे. तुमच्यातले काही जणांचा, तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोध आहे आणि रॅली यायला किती विरोध आहे हेही आम्हाला कळाले. मंत्र्यांचे नावं फक्त खात्रीला कळायचे राहिलेत रात्रीतल्या बैठकीत, आम्हाला कळालेत. आम्हाला त्यांचेच काही मंत्री काही आमदार सांगतात काय काय चाललंय, काही काही त्यांचे सरकारी अधिकारीसुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय, कारण त्यांच्यासुद्धा लेकराचं एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती. मराठा समाजाला माझी विनंती, मी भेट नाही, मी मरायला भेट नाही. यांनी गोळ्या जरी घातल्या ना, यांना जर मराठ्यांच्या कत्तली करायच्या असल्या तर करू द्या, पुऱ्या मराठ्यांच्या कत्तली करावं लागतात. आणि असं जगाच्या पाठीवर सरकारच असू शकत नाही. मागणी करणाऱ्या एका समाजाला मारून टाकायची सरकारवर वेळ आली असं सरकारच असू शकत नाही. आणि तसं जर सरकार असेल त्यांनी घरी बसावं, पण हे पातक पुन्हा डोक्यावर त्यांनी घेऊ नये. एकदा आंतरवालीत प्रयोग केला तुम्ही दुसऱ्यांदा करू नका. आणि मराठा समाजाला जाहीर सांगतो, यांनी छातीवर गोळ्या घातल्या तरी मनोज जरांगे मरायला तयार आहे, फक्त माझा विचार मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका. हे आंदोलन शांततेत असंच सुरू ठेवा, मी मेलो तरी पण पण हे आंदोलन थांबवू नका. मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. आणि जर मला यांनी हटवलं, मी मेलो बी तरी हे विचार फुटू देऊ नका. माझ्या मौतीला येऊ नका, पण हे विचार फुटून देऊ नका आणि हे आंदोलन बंद पडू देऊ नका. मी यांना समर्थ आहे खेटायला. यांच्या सरकारमधल्या मंत्र्यांना कसं काय माहीत होतं, ते येवल्याच्या याडपाटाला कसं काय माहीत होतं का आम्ही दोनशे रिव्हॉल्वर खरेदी केल्यात, कुठे केल्यात? त्याला काही लोक आमच्यात पाठवून त्याला जो नेता पाठबळ देतो त्याच्या पक्षातला जो म्हणला होता आत्ता कारवाई करू आम्ही तुमच्यावर, त्यांनी बोलायला सांगितलं घे की रिव्हॉल्वर विकत घेतल्यात, तुम्ही आमच्या लोकात घुसून हिंसाचार घडवून आणणार आहेत का? मराठे तुम्हाला एवढे लेचेपट वाटले का? त्यांच्या मनगटात दम नाही का? तुम्ही हिंसाचार काढणार? तुम्हाला रिव्हॉल्वर घेतला.